नमस्कार. मुलासमोरच बायकोला केलं ठार. ती लक्ष्मी होती पण, असं म्हणतच बायकोवर केले वार. बायकोला मारताना बनवला व्हिडिओ. तो व्हिडिओ पाहून संपूर्ण पुणे हादरलं. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. शिवदास गीते हा मूळचा बीडचा, परंतु न्यायालयात टंकलेखक असल्याने पुणे जिल्ह्यातील kharadi तील तुळजाभवानी नगर या परिसरात भाडेतत्वावर खोली घेऊन आपल्या पत्नी मुलांसह राहत होता. परंतु मागील काही दिवसांपासून या दाम्पत्यामध्ये काही किरकोळ कारणावरून वाद सुरू होता. मात्र बुधवारी पहाटे गीते दाम्पत्यामध्ये पुन्हा वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन शिवदास गीतेने बायको ज्योती गीते हिच्या गळ्यावर घरातीलच शिलाई मशीनच्या कात्रीने सपासप वार केले. यानंतर संपूर्ण घरात रक्त पसरलं. शेजारच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर kharadi police घटनास्थळी दाखल झाले आणि ज्योतीला ससून रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ हलवले. परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. आरोपी शिवदास गीते याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर पत्नीला मारताना बनवलेल्या व्हिडिओमध्ये, ही लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण तिची लक्षणं बरी नव्हती. स्वतःच्या संरक्षणासाठी माझ्यावर इतकं वाईट करण्याची वेळ आली. ती मला मारण्याचा प्रयत्न करीत होती. तिचे भाऊ माझे मेव्हणे, त्यांनीही मला मारण्याचा प्रयत्न केला. ही एका मुलाची आई आहे, पण मुलाच्या भविष्यासाठी स्वतःसाठी मी हिला मारलं. हिने पुण्यात माणसं पेरली होती. घरकाम करायला जाते असं सांगून माझ्या हत्येचा प्लॅन करीत होती. या लेकराचा काय गुन्हा आहे? हे वासरू त्यालाही मारायचा विचार केला असेल तिने, खानदान संपवण्यासाठी. म्हणून माझा नाईलाज होता, करावं लागलं. नरडं कोरडं पडलंय. मला हिला मारायची इच्छा नव्हती. मी वाईट हेतूने कधीच काही केलं नाही. माझा हेतू वाईट नव्हता. मी हिला सांभाळलं असतं. मी स्वतःच्या रक्षणासाठी हे केलं. मी आत्तापर्यंत कोणताही गुन्हा केलेला नाही, पण हिच्या माहेरची लोक गुंड प्रवृत्तीची आहेत.